एखाद्याचा विश्वासघात करून वायासुरत गुवाहाटी असं करत रात्रीच्या अंधारात पळून जाणं तोंड लपून पळून जाणं किंवा जवळपास अडीच तीन हजार महिलांचं लैंगिक शोषण करून जेव्हा ते व्हिडिओ लीक होतात त्यावेळेला सत्ताधाऱ्यांची मदत घेऊन अगदी जर्मनीला वगैरे पळून जाणं किंवा कॅसिनोमध्ये जाऊन जुगारावर पैसे उडवणं या सगळ्यांच्यापेक्षा एकदा का आपली समाजाप्रतीची सगळी कर्तव्य संपली की कुटुंबासाठीच आपला वेळ देणं हे केव्हाही चांगलंच नाही का पण सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांना जर काम काम का ही सगळी फिजूल कामं वाटत असतील आणि महत्त्वाची कामं काही त्यांच्याकडे असतील तर याचा अर्थ सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांना अजूनही कुटुंब म्हणजे काय असतं कुटुंबाची जबाबदारी काय असते हे काही कळलेले दिसत नाही आहे अरे हो विसरलेच की मी कारण ज्या अर्थी त्यांना स्वतःच्या मुलाला साधं हॉस्पिटलही टाकून देणं शक्य झालं नाही त्या अर्थी मुख्यमंत्री महोदयांना आपल्या कुटुंबाप्रतीची जबाबदारी कळलीच नसेल आणि ज्यांना कुटुंबाची जबाबदारी कळत नाही ते राज्याची जबाबदारी तरी कशी उचलतील बरं असं